का आता पहिल्यापासून बीजेपीचा बालेकिल्ला आहे.
गरज आहे बदलाची. पप्पा झाले, पप्पाच्या नंतर व वारी, वारीच्या नंतर मुरगी, असं घराणेशाही नको, त्याच्याने लोक किधरतात.
वारं काय आता संमिश्र आहे ते. जर बीजेपीला कॅन्डिडेट मिळाला तर बीजेपी, आणि जर शिवसेनेला शिंदे गटाला मिळाला तर चंदूभाऊ राहतील.
म्हटलं जर तर डोळ्यातून अश्रू यासारखी गोष्ट आहे, कारण त्या टायमाला लोकांचे घरं, त्यांच्या ढोरं, बकऱ्या, धान्य सर्व वाहून गेलं होतं आणि ते आले सुद्धा ना होते पाहायला.
त्याने कुठलाच विकास केला नाही आमच्याकडे.
चंद्रकांत पाटलांनी
काहीच विकास नाही आहे.
काहीच केले नाही.
काहीच केले नाही.
कारण की लोकप्रतिनिधी आम्हीच निवडून दिलेत, आम्हीच चुकीचे आहेत असं मला वाटतं.
त्यांना निवडून
फाटाफूट करून ते त्यांच्या मतलब साध्य करून घेत आहे.
नथा भाऊ काही एक पंचवार्ष आले बी आणि त्यानं काही एक लोकांचे कामं बी केले.
ते असंच होतं यांच्यासारखंच.
बरं.
गोड बोले.
हा.
त्यांचे स्वतःच्याच खुर्च्या सांभाळण्यात त्यांचं ते हे चाललं जाते सर्व टाईम. त्याच्यात तुमचा आता जस्ट मागच्या महिन्यात तुमचा नागपूरचा एक अठरा हजार करोडचा उद्योग गुजरातला पळवला गेला. गेला का की मी खोटा बोलतोय? याच्या आधी पंधरा वीस दिवसापूर्वी पुण्यातले त्रेपन्न उद्योग I T क्षेत्रातले सर्व गुजरातला गेले. काय म्हणजे महाराष्ट्राला यु- बिहार बनवायचा काय?
गिरीश महाजननी यांनी सत्यानाश केला, त्याच्यामुळे त्यांनी पक्ष सोडला.
माझ्या मते महाविकास आघाडीच.
महाविकास आघाडी.
महायुतीच येईल ना.
rohini khadse ह्या मतदारसंघातून जर कदा पडली तर ते परत बीजेपीत जाऊ शकतात.
नमस्कार, मी ओंकार. सध्या आपण आहोत जळगाव जिल्ह्यातल्या muktainagar vidhan sabha मतदारसंघामध्ये. हा मतदारसंघ बघितला तर जळगाव जिल्हा जर बघितला तर हा केळ्यासाठी प्रसिद्ध आहे आणि आणखीन एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे nathabhau khadse आणि गिरीश महाजन. सध्या आपण आहोत nathabhau khadse यांच्या muktainagar vidhan sabha मतदारसंघामध्ये. एकंदरीत राजकारण काय म्हणतंय मुक्ताईनगरचं, विद्यमान आमदारांनी कामं केलेत नाही केलेत, जनतेला नेमकं काय प्रश्न पडलेत तेच आपण जनतेकडून जाणून घेऊ. नेमकं वारं कोणाच्या बाजूला?
कमळाच्या बाजूने.
पहिली गोष्ट तर तिकीट कोणाला भेटे महत्वाचं युतीमध्ये. मग तिकीट भेटल्यानंतर समजेल काय.
का आता पहिल्यापासून बीजेपीचा बालेकिल्ला आहे, त्याच्यात बीजेपीची सीट येणार आहे.
गरज आहे बदलाची. नाही, भाजपचा उमेदवार इकडे येणं शक्य नाही आहे आता तरी, कारण की मला तरी असं वाटते की दोन्ही पक्षांपैकी एक नवीन कोणता तरी चेहरा उभा पा राहिला पाहिजे होता. ते तसं काही होतं का ना होतं ते तर मला काही माहिती नाही, पण माझं माझ्या मताने तर झालंच पाहिजे, कारण की घराणेशाही चालू आहे खूप. बा पप्पा झाले, पप्पाच्या नंतर व वारी, वारीच्या नंतर मुलगी, मुलगीच्या नंतर अजून मुलगीचा येईन कोणीतरी, असं घराणेशाही नको, त्याच्याने लोक किधरतात.
वारं काय आता संमिश्र आहे ते. जर बीजेपीला कॅन्डिडेट मिळाला तर बीजेपी, आणि जर शिवसेनेला शिंदे गटाला मिळाला तर चंदूभाऊ राहतील.
वारा आम्हाला मागच्यासारखं पाहिजे नाही आम्हाला. या टायमाले आम्हाला हे वारं चालत नाही चंदू पाटलाचं.
बर, कोण पाहिजे मग उमेदवार म्हणून, आमदार म्हणून कोण पाहिजे?
नाही. हो, आमदार म्हणजे rohini khadse, नाही तर मग कोणी अपक्ष.
बर, का बरं विद्यमान आमदारावर नाराज दिसतात लोक?
का बरं की त्यांना आम्हाला दोन दोन पाच पाच हजार रुपये आम्ही खर्च करून नाही, दोन दोन चार चार पाच पाच हजार रुपये करून खर्च करून नाही आम्ही तरी शिबिर भरवलं, तरी आम्हाला इलेक्ट्रॉनिक गाड्याचं आव सांगलं ना, गाडी दिली नाही.
बर
हे raksha khadse दिली आम्हाला आम्हाला मोटरसायकल, त्याच्यामुळे आम्ही नाराज आहे.
बर, रक्षाताई खडसेंचं काम काम कसं आहे मतदारसंघात?
एकदम एकदम सुपर आहे.
भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे हा. इशू असा आहे की चेहरा तर कसा कोणाला वाटतं नवीन पाहिजे कोणाला, पण मग कसं आहे जे गठबंधन असल्यामुळे त्यांचा नाईलाज राहतो घ्यावा बाबा.
जळगाव म्हणलं की सगळ्यात महत्वाचं इथं म्हणजे केळीच, बरोबर? केळीला भाव आहे का मतदारसंघात?
भाव आहे आता स सतराशे अठराशे लोक त्यांना.
आहे का? बरोबर आहे का? योग्य आहे का भाव? अजून वाढला पाहिजे?
योग्य आहे, योग्य आहे.
योग्य आहे भाव. आता पावसा पाऊस पडला की कसं होतंय, केळीचं नुकसान होतंय, कापसाचं नुकसान होतंय, मग हे हा
त्याचं नुकसान झालं, आता मक्याचं नुकसान झालं, त्याच्या बाद आता हे केळी पडून गेली.
हो,
प्रत्येक शेतामध्ये कमीत कमी दोनशे चारशे झाडं पडले आणि रेट आता या रेटच्या हिशोबानं म्हणजे ते भरपूर.
केळी पीक विम्याचा प्रश्न तर वेळोवेळी लावून धरतात रक्षाताई खडसे, त्यामुळे थोडंफार मिळतात किंवा किंवा मोबदला मिळतोय, त्याच्याबद्दल काही वाद नाही, त्याच्याशी झटतात त्या.
हो.
केळीचं नुकसान झालं, कापसाचं नुकसान झालं, पीक विमा मिळतोय का?
हो. पीक विमा वगैरे अजून आलाच नाही आमचा.
नाही आला.
आणि जे शेतीचे रस्ते आहेत ते तर बरे मंजूर आहे, पण मग टेंडर काढले नाही त्यांनी,
बर,
कामच चालू होत झाले नाही.
सरकार तुम्हाला पीक विमा देतंय का?
देते ना.
किती रुपये मिळतात?
ते काय एकरवर असते बुवा ते, हेक्टरीवर.
किती एकरला? एकरला किती रुपये?
हेक्टरला ते काय साठ हजार का सत्तर मिळतात.
साठ हजार मिळतेच का? पण विद्यमान आमदार साहेबांबद्दल बोलायचं झालं, chandrakant patil मतदारसंघ
chandrakant patil साहेबचा त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर साहेब आता अं, गेल्या एक वर्ष अगोदर अं, पूर्ण महाराष्ट्राला माहिती होतं की जे जेव्हा आमदार म्हणजे ज्या टायमात निवडणुकीचा निकाल लागला त्या टायमाला वाघोदा ह्या गावातून त्यांना सर्वात जास्त लीड होती.
लीड होत.
आणि गेल्या एक वर्षा अगोदर जो महापूर आला होता आमच्या वाघोदा गावामध्ये, तर प्रत्यक्ष म्हटलं जर तर डोळ्यातून अश्रू यासारखी गोष्ट आहे, कारण त्या टायमाला लोकांचे घरं, त्यांच्या ढोरं, बकऱ्या, धान्य सर्व वाहून गेलं होतं आणि ते आले सुद्धा नव्हते पाहायला, शहानिशा केली सुद्धा नव्हती त्यांना. त्यांची खरं जर त्यांची यायला पाहिजे होते त्यांनी, कारण की लोकप्रतिनिधी होते, त्यांची जबाबदारी होती, पण त्यांनी ती जबाबदारी पार पाडली नाही असं मला वाटते.
जबाबदारी. बरं, आता बोल.
आणि आणि ते यायला पाहिजे होते, त्यांनी जे अधिकारी आहे त्यांना सुद्धा बोलायला पाहिजे होते, अं, पंचनामे करायला पाहिजे होते, तरी पण ते अजूनपर्यंत झालेले नाही आहे.
सगळं रस्त्याचे प्रश्न आहे.
हा हा बोला, काय म्हणताय?
नाला आमच्या गावाचा नाल्याचा प्रश्न आहे आमच्या इथला पंचवीस वर्ष चालू आहे ना नाल्याचा प्रश्न, पंचवीस वर्षापासून आहे, अजून पण हे होत नाही.
नाल्याचा प्रश्न. बर, सरकार आलं सरकार गेलं तरी प्रश्न प्रलंबित.
गेले जमीन आहे.
मग ज्यावेळेस उमेदवार मत मत मतदान मागायला त्यावेळेस फक्त
आश्वासन देतो, आश्वासन देतो, आश्वासन देतात, प्रत्येक वेळी चालू आहे असं पंचवीस वर्ष चालू आहे.
बरं, आता विद्यमान आमदार साहेबांबद्दल बोलायचं झालं या muktainagar vidhan sabha मतदार चंद्रकांत पाटलांनी काम.
हा, त्याने कुठलाच विकास केला नाही आमच्याकडे, काहीच विकास नाही आहे,
बर,
काही कुठल्याच प्रकारचा विकास नाही आहे.
काय काय प्रश्न प्रलंबित आहेत मतदारसंघात?
मेन प्रश्न ट्रान्सपोर्टेशन.
रस्ता, पूल,
तुम्हाला तर दिसलं असेल रस्त्याने, ते सांगायचीच गरज नाही तुम्हाला. तर हे तर तुम्ही शूटिंग करून यायला पाहिजे होतं इथून की मतदारसंघाचा किती मोठा विकास झालेला आहे. तर
काहीच केले नाही.
काहीच केले नाही. यंदा काय वाटतंय, कोण जिंकतंय मतदारसंघात?
तो येईन चंदू पाटील कोण येणार आहे?
हा, तेच आपले विद्यमान आमदार आहेत chandrakant patil.
तो तर येईनच, पण ते हे काम करायला पाहिजे ना.
कामं करायला पाहिजेत, कामं केली नाहीत.
टँकर पाच वर्ष यायला म्हटला, हा म्हणतो हा म्हणतो देत नाही.
बर, येतच नाही.
शेतीच्या रस्त्यांचं काम चालू आहे आणि गावात असे गट्टू वगैरे बसवणे ते चालू आहे.
आहे समाधानकारक.
समाधानकारक.
muktainagar मतदारसंघाची परिस्थिती मला तरी असं वाटते की सध्या खूप बिकट आहे, कारण की वेगवेगळे प्रश्न आहे, अजूनपर्यंत प्रश्न सुटलेले नाही आहे लोकांचे.
कुठले कुठले प्रश्न आहेत?
रस्त्यांचा प्रश्न आहे, बेरोजगारी, अं, ग्रामीण भागांमध्ये बेरोजगारी स आताच्या कंडिशनमध्ये सध्या खूप मोठा प्रश्न आहे.
हम्म.
आतापर्यंत बेरोजगारी तेच, एज्युकेट पोरं घडवा आहे, केडीचे कामं करताय, लोकप्रतिनिधी त्यांच्यासाठी काहीच साधन उपलब्ध करून देत नाही आहे. अजून राहिलं अं, सावदा तो वाघोदा जो रस्ता आहे, तो मी आता येता येताच आता एक ॲक्सिडेंट पाहिला. अं, लयच बातम्यावरती, न्यूजवरती अं, पत्रकारांनी बाईट दिले, अं, पेपरला दिलं, तरी पण लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही आहे.
ह्याला जबाबदार कोण आहे आता मग?
सध्या तरी मला वाटते की जबाबदार आम्हीच आहे.
काहीच कुठलाच विकास नाही पाच वर्षात.
हा
सर्व खड्डे गुड्डे सर्व सर्व बेकारी करून ठेवले इकडे सर्व.
हा हा
तुम्ही बघितलं आता रस्त्याने आले असाल तर दिसले असतील तुम्हाला सर्व ते.
बरं, याला जबाबदार कोण आहे मग आता?
हे सरकार हेच ठिकाणावर नाही आहे. इथे कोण मुख्यमंत्री आणि कोण उपमुख्यमंत्री आहे हे समजत नाही प- आधी तर.
हे योग्य आहे का नाही फाटाफूट करणं सगळं?
फाटाफूट करून ते त्यांच्या मतलब साध्य करून घेत आहे. कसं आहे त्यांच्या लो- जनतेशी त्यांचा त्यांचा विश्वासाचा खेळ करताय ना ते जनतेच्या.
नोकरी मिळत नाही आहे, रोजगार नाही आहे, त्याच्यावर काही बोली बोलत नाही.
आता या मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर नाथाभाऊ या मतदारसंघाचं बरेच वर्ष हा नाथाभाऊंचं नाथाभाऊंचं काम कसं होतं?
गेलं ते गेलं, मागचा इतिहास झाला तो इतिहास झाला.
नाथाभाऊंचं काम कसं होतं?
ते ते असंच होतं यांच्यासारखंच गोड बोले,
बर, हा, नाथाभाऊंनी कामं केलेत.
फक्त तोंडावर बोलायचं नाही. कामं केलं कुठे म्हणतोय मी, गोड बोलायचं फक्त, स्टेजवर बोलून दिली तुम्हाला एक करोडची ऑफर, तुमच्या शाळेला अमुक परवानगी देऊन टाकली, इथे प्रत्यक्षात बघितलं तर काही नाही.
हा, बर. हा. बर. विकासच नाही.
कुठे आहे दाखवा ना, की टार्च आणून देऊ.
हम्म. हम्म.
हा,
तर मतदारसंघ.
कामं करतील ना ते बिलकुल शंभर टक्के. आणि पहिलेपासून अं, जसे नाथाभाऊ होते, नाथाभाऊ काही एक पंचवारसा आले बी आणि त्यानं काही एक लोकांचे कामं बी केले.
हम्म. नाथाभाऊंचं काम कसं होतं मतदारसंघ?
मस्त होतं बिलकुल.
नाथाभाऊ चांगले काम करायचे.
हो.
त्यांचे स्वतःच्याच खुर्च्या सांभाळण्यात त्यांचं हे चाललं जाते सर्व टाईम. त्याच्यात तुमचा आता जस्ट मागच्या महिन्यात तुमचा नागपूरचा एक अठरा हजार करोडचा उद्योग गुजरातला पळवला गेला.
बर.
गेला का की मी खोटा बोलतोय?
गेला गेला.
याच्या आधी पंधरा वीस दिवसापूर्वी पुण्यातले त्रेपन्न उद्योग I T क्षेत्रातले सर्व गुजरातला गेले. काय म्हणजे महाराष्ट्राला बिहार बनवायचा काय?
त्यांचं काम बी चांगलंच आहे, कारण की लोकप्रतिनिधी होते तर कामं गिमं केले त्यांनी पण चांगले. मुक्ताईनगरसारखा तो जो रोड आहे तो तिकडेच म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडेच केलं, ग्रामीण भागांकडे आतापर्यंत कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आतापर्यंत नाथाभाऊ असो, रोहिणीताई खडसे असो, आमदार chandrakant patil, आतापर्यंत कोणीही ग्रामीण भागांकडे लक्ष द्यायला तयार नाही.
चालले.
बरं, आता नाथाभाऊंचं काम कसं आहे मतदारसंघात?
एकदम प्युअर होतं पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
हा, पहिल्यापासून पंधरा दिवसातून चक्कर मारत, महिन्यातून चक्कर मारत, सामान्य माणसाकडे पाहत काय आहे तुमची समस्या काय नाही.
बर.
तर हे हे करताना येते आता.
बरं, नाथाभाऊंचं काम कसं होतं मतदारसंघात सांगा मला.
एक चांगलं होतं.
काय काय विकास केला नाथाभाऊंनी मतदारसंघात?
केलं त्यांनी काम, पण मग कसं आहे त्यांचं आता सगळं आटप्याचं झालं ना काय.
हम्म, हम्म, हम्म. नाथाभाऊंचा अं, कार्य कार्य होतं त्यावेळेस, त्यावेळेचा विकास आणि आत्ताचा विकास कम्पेअर केला तर किती किती फरक आहे?
फार फरक आहे, फार फरक आहे, फार फरक आहे, फार फरक आहे.
काय काय फरक जाणवतो तुम्हाला?
कसं सांगू शकतो, आता काम तर काम होतं, असं नाही केलं का आपल्याला
त्यावेळेस या मतदारसंघाचा विकास भरपूर कमी होता. त्यांनी राहिल्यावर भरपूर विकास केला त्या हिशोबानं.
मग नंतर पंचवार्षिक धोरणाची
मग त्याच्यामुळे त्या चांगले कामं केले त्यांनी दहा पंधरा वर्ष जे राहिले त्या स्टँडिंग याला.
इथे तुमच्या शिक्षणाकडे यांचं दुर्लक्ष आहे, बरोबर आहे.
हम्म. बर.
आता ताज्या घटना तुम्ही बघता, महाराष्ट्रात मागच्या एक महिन्यापूर्वी सतरा अठरा वीस बलात्कार झाले असतील, तेही अल्पवयीनवर झालेले आहे सर्वे.
हम्म.
माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती पाहिजे की मी खोटा बोलतोय.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
हे दुर्लक्ष कोणाचं आहे?
सरकारचंच आहे.
मग त्यांची जबाबदारी त्यांनी स्वीकारायला पाहिजे.
बर.
आणि येणाऱ्या काळात हे आपल्याला हे तुम्ही सिटिंग एम एल ए पण चालत नाही, ते तुमची कोणती खडसे आहे ते पण चालत नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
पण नवीन चेहरा चांगला असेल तर बघू, नाही तर नोटा आहेत आमच्या.
हम्म. बरं, नवीन चेहरा कुठला वाटतो मतदारसंघामध्ये जनक?
तो चांगला काम करणारा एज्युकेटेड असेल तो
हम्म. त्याला मतदान देणार
देऊ, तो एक चांगलं काम केल करणारा असला तर विचार करण्यात येईल, नाही तर काही गरज नाही त्यांना मतदान करायची.
तर? बर.
नोटांना द्यायचं ना आपलं आपलं.
बर, या मतदारसंघाचा जर विचार केला,
सर्व अंधश्रद्धा पाखंड सर्व इथलं जोमात चाललाय.
मला सांग आता लोकसभेचा जर रिझल्ट बघितला तर रक्षाताई खडसे या मतदारसंघाच्या खासदार म्हणून काम करतात आता, अं, ह्याच्यामध्ये लोकसभेला. काय वाटतंय, वारं फिरेल का यंदा विधानसभेला? कारण तोच परिणाम विधानसभेला होऊ शकतो का? म्हणजे लोकसभेला जो रिझल्ट लागलाय त्याचाच परिणाम विधानसभेला होऊ शकतो का?
हां, होऊ शकतो मला तरी वाटते.
म्हणजे भाजपचा उमेदवार इकडे निवडून येईल असं वाटतंय?
नाही, भाजपचा उमेदवार इकडे येणं शक्य नाही आहे आता तरी, कारण की मला तरी असं वाटते की दोन्ही पक्षांपैकी एक नवीन कोणता तरी चेहरा उभा पा राहिला पाहिजे होता.
रक्षाताई खडसे भाजपच्या या मतदारसंघाच्या खासदार आहेत.
बरोबर.
काय वाटतं त्या रिझल्टचा येणाऱ्या विध- muktainagar vidhan sabha मतदारसंघामध्ये फरक पडेल का? म्हणजे वारं फिरेल का भाजपच्या बाजूने पुन्हा एकदा?
नाही तर आता पहिल्यापासून बी जे पीचाच बालेकिल्ला बोलला जातो ना, त्यामुळे बी जे पीचाच उमेदवार, पण युतीच्या हिच्यावर आहे अजून डिपेंड.
हां हां कोणाला उमेदवारी मिळेल?
हा, उमेदवारी कोणाला.
raksha khadse, सॉरी rohini खडसेंचं नाव मतदारसंघामध्ये चर्चेला जाते की शरद पवार गटाकडून ते उमेदवार असतील.
बरोबर.
काय वाटतंय, इकडून chandrakant patil, इकडून रक्ष rohini khadse, टफ फाईट होईल का मतदारसंघामध्ये?
तर ते आता युती युतीच्या वेळेस समजेल ना काय होते तर अजून
नाही नाही
आमच्याकडे तर सध्या पक्षच
त्यांना केंद्र.
पक्ष कुठला पक्ष?
भारतीय जनता पार्टी, मोदीसाठी बस वरती
मोदीसाठी. बर.
विश्वास तो आहे ना,
हां हां हां
बाकी खाली कोणी बी असला चालेल, फक्त पक्षासाठी, वरच्या पक्षासाठी आहे,
हम्म,
दुसरं काही नाही आहे.
हम्म, हम्म.
फक्त त्यांनी महाराष्ट्रात पूर्ण खिचडी बनवून ठेवली ना सत्तेसाठी.
ते पण आहे बघा, सत्तेसाठी खिचडी बनवून ठेवली म्हणते.
हा, सर्व जमा केले यांनी, फक्त स- सत्ता पाहिजे.
हम्म,
पण कोण कशासाठी आलं हे सर्वांना माहिती आहे.
हम्म. बरं, आता तू एक तरुण मतदार आहेस म्हणून तुला प्रश्न विचारतो, तरुणांचे नेमके कुठले कुठले प्रश्न मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत जे की व्हायला पाहिजेत पूर्ण असं वाटतं तुला?
मला तरी वाटते त्यांचा बेरोजगारीचा प्रश्न आहे एक, तोच फक्त.
आणि
आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी बाहेर न जाता आपल्या जिल्ह्यातच थोडंफार जरी काही झालं पाहिजे त्यांचं.
कॉलेजेस आहेत का सगळे? Engineer college, M B B S college, डॉक्टरचे कॉलेज सगळे मतदारसंघात?
मग परिस्थिती नाही ना साहेब त्यांची तशी. त्यांचं कसं आहे, आज जर कधी घडवायला गेले, अं, पंजाच्या कामावर गेले तर त्याला काही दोन पैसे येतील, ते शिक्षणाला लावतील की घरामध्ये खरचतील, त्याचा त्याचा प्रॉब्लेम राहतो ना तो. मला तरी वाटते की शासनाकडून त्यांना काहीतरी मदत मिळायला पाहिजे.
आता नेमकी नाथाभाऊ आहेत कुठे, कुठल्या पक्षात आहेत?
ते तर सांगणं कठीण आहे, कारण की त्यांच्या खूप चर्चा होता. ते आता राष्ट्रवादीमध्ये आहे की भाजप पार्टीमध्ये आहे ते सांगणं कठीण आहे सध्या.
मतदारांना काय वाटतं नेमकं त्यांनी कुठं थांबावं, राष्ट्रवादीत थांबावं का भाजपतच थांबावं?
मला तरी असं वाटते की त्यांची मुलगी rohini khadse ह्या मतदारसंघातून जर कदा पडली तर ते परत बीजेपीत जाऊ शकतात.
राष्ट्रवादीमध्ये आहे ते.
पहिले तर ते भाजपत होते.
हा, भाजपामध्ये मग त्यांचा सत्यानाश यांनी गिरीश महाजननी यांनी सत्यानाश केला, त्याच्यामुळे त्यांनी पक्ष सोडला.
लोकसभेच्या वेळेला सांगत होते आम्ही बीजेपीत जाणार आहे, आता सांगतात आम्ही राष्ट्रवादीतच राहणार, बीजेपीत जाणार नाही.
काल परवा आणखी
लोकांना संभ्रमात टाकतात उलट.
काल परवा
त्यांची नेमकी भूमिका काय आहे ती स्पष्ट नाही करत ना.
मतदारांना काय वाटतंय, नाथाभाऊंनी नेमकं कुठं असावं, भाजपमध्ये असावं का राष्ट्रवादी सोबत असावं?
नाही, भाजपमध्ये असायला पाहिजे ना, भाजपमध्ये असायला पाहिजे, पण तिथं व्यक्ती प्रश्न आहे तो.
वैयक्तिक प्रश्न.
त्यांनी संपर्क चांगला होता त्यांचा, भले विकास काळात दोन कमी झाले चालतात, पण संपर्क चांगला होता त्यांचा.
कार्यकर्त्यांशी. आता एवढा संपर्क नाही करत तो.
बरं, आता मला सांग, अं, विद्यमान आमदार साहेब chandrakant patil मतदारसंघाचे आहेत, अपोजिशनला कुठलं कुठलं नाव मतदारसंघामध्ये चर्चेलं जातं की त्यांना तो टफ फाईट देऊ शकतो महाविकास आघाडीकडून आणि दुसऱ्या पक्षाकडून तरी?
मला तरी वाटते की आता त्यांना टफ फाईट rohini khadse देऊ शकते.
बरं, रोहिणीताईंचं काम कसं आहे मतदारसंघामध्ये?
त्यांचं काम खरं जर म्हटलं तर ठीकच आहे, कारण की आता त्यांच्याकडे कोणता अं, पद नसल्यामुळे ते लोकांच्या कामात येता येता पण आहे आणि ते घराघरापर्यंत पोचता पण आहे.
बरं बरं बरं. तर यंदा काय वाटतंय, चुरस कशी आहे फाईट?
एकदम चांगली आहे.
कोण जिंकल मग यंदा?
अं, रक्षाताई खड आपले रोहिणीताई खडसे.
रोहिणीताई खडसे.
बिलकुल.
कितीच्या लीडने येतील रोहिणीताई?
हा, बऱ्याच मताने येतील.
रोहिणी विद्यमान आमदार साहेबांना मतदारसंघाच्या कामाविषयी आढावा घेतला तर दहा पैकी किती मार्क देशील?
एक.
एक. नऊ मार्क कट केले, नऊ.
हा.
का बरं नऊ मार्क कट कट करण्यामागचे कारण काय असेल?
कारण की सर त्यांना लोकांची किंमत नाही. आता मला तरी असं वाटतं की एखादे मा लोक जर कधी तुम्हाला एवढा सपोर्ट करताय, एवढी सपोर्ट टिकून तुमच्या मागे जर कधी उभे ठेवता आहे, तर तुमचं काम आहे त्यांच्या कामांकडे लक्ष द्यायचं. ते आतापर्यंत कोणी केले नाही आहे. तो गटारीचा प्रश्न असो, रोजगारीचा प्रश्न असो, रस्त्यांचा प्रश्न असो की लोकांचा आरोग्याचा प्रश्न असो,
सगळे सुटलेले नाही आहेत.
हां, आतापर्यंत सुटले नाही आहे.
दहा पैकी दहा बरोबर.
दहा पैकी दहा. सगळे प्रश्न सोडवले साहेबांनी.
हो.
किती मार्क द्याल दहा पैकी?
नऊ मार्क देऊ शकतो. शेतरस्ते वगैरे ते करतायत, थोडे कच्चे करतायत पण करतायत.
फायनल लास्टचा क्वेश्चन, यंदा मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये कोण येते? महाविकास आघाडी, महायुती का आणखीन कोणीतरी?
माझ्या मते महाविकास आघाडीच.
महाविकास आघाडी. यंदा मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी, महायुती का आणखीन कोणीतरी?
महायुतीच येईल ना.
महायुती.
महायुती. उमेदवार?
तुम्ही आता पक्ष ठरवेल तिथे.
त्यावेळेस अपक्ष होते, आता पक्षाकडून असलं तर अजून चान्सेस वाढतात त्यांच्या येण्याचे.
बरं बरं बरं, धन्यवाद. Okay, thank you so much.